आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
शिंदखेडा शहरात एटीएम फोडण्याचा मध्यरात्री प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे 9,69,000 रुपये सुरक्षित. बातमी सविस्तर. शिंदखेडा शहरातील एका एटीएम मशीनवर मध्यरात्रीच्या सुमारास चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीन उखडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र एटीएम मशीनमध्ये छेडछाड होत असल्याचा अलर्ट कॉल मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या अचानक हालचालीची चाहूल लागताच चोरट्यांनी एटीएम मशीन बाहेरच सोडून घटनास्थळावरून पलायन केले. या एटीएम मशीनमध्ये 9,69,000 रुपये रोख रक्कम होती. पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही संपूर्ण रक्कम सुरक्षित राहिली आहे. प्राथमिक तपासात चोरट्यांनी दोरीच्या साहाय्याने संपूर्ण एटीएम मशीन एका वाहनाला बांधून उखडण्याचा प्रयत्न केल्यास निदर्शनास आले आहे. चोरीचा प्रयत्न अयशस्वी ठरल्यानंतर चोरटे अंधाराचा फायदा घेत पसार झाले. घटनेनंतर शिंदखेडा पोलिसांकडून शहर व परिसरात नाकाबंदी करण्यात आली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये सुरक्षेच्या प्रश्नावर चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लागेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. Suryaprakash Janhit news bureau report, Suresh Bagul, Dhule.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.